नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीनं बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय, कारण महायुतीने दिलेले सर्व 9 उमेदवार निवडून आलेत. महाविकास आघाडीचे 3 पैकी 2 उमेदवार विजयी झालेत. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी 26 मतांसह बाजी मारली, तर मिलिंद नार्वेकर यांनी पहिल्या फेरीत 22 मतं मिळवत विजयाचा उंबरठा गाठला होता. पण तो उंबरठा पार करण्यासाठी त्यांना दुसऱ्या फेरीची वाट पाहावी लागली. पण चुरशीच्या लढाईत त्यांनी विजय मिळवलाच. विधान परिषद निवडणुकीत विजयी होण्यासाठी 23 मतांचा कोटा होता. महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर लढणारे शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झालाय. जयंत पाटील हे अनेक वर्ष विधान परिषदेत आमदार होते, मात्र आजच्या पराभवामुळे त्यांच्या विजयाची परंपरा खंडित झाली आहे. 4 वाजता एकूण 274 आमदारांचं मतदान पूर्ण झालं. यानंतर निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन साधारण 5:45च्या सुमारात मतमोजणीला सुरुवात झाली. विधान परिषद निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच फेरीत ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, भाजपचे योगेश टिळेकर आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी आघाडी घेतल्याचं दिसलं. यावेळी भाजपचे अमित गोरखे यांच्या मतपत्रिकेवर इंग्रजी आकडा चुकीच्या पद्धतीनं लिहिल्यामुळे हे वाद निर्माण झाला. तर आणखीन एका मतपत्रिकेवर 2 उमेदवारांना पहिल्याच पसंतीचे मत मिळाल्यानं हे मत बाद ठरवण्यात आलं. सर्वप्रथम भाजपचे योगेश टिळेकर यांनी विजय मिळवला. त्यानंतर काही वेळातच भाजपचे अमित गोरखे यांचा विजय झाला. यानंतर सगळ्यांना प्रतीक्षा असलेला निकाल जाहीर झाला. गेल्या 5 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर असलेल्या पंकजा मुंडे यांचा विजय झाला. त्यामुळे पंकजा मुंडे यांची महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एंट्री झाली आहे. याशिवाय पुढील काही मिनिटांमध्ये भाजपच्या परिणय फुके आणि रयत क्रांती पक्षाचे सदाभाऊ खोत हे देखील विजयी झाले. पहिल्या तासाभरातच महायुतीनं दावा केल्याप्रमाणे भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाले. त्यामुळे महायुतीच्या गोटात जल्लोषाचं वातावरण होतं. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.